तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये आणि आपल्या मराठी ब्लॉग ह्या चॅनलमध्ये. मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत आपल्या वाडवनी रेल्वे स्टेशनची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, वाडवनी रेल्वे स्टेशन हे रोज नवीन नवीन अपडेट देत आहे, रोज नवीन नवीन ॲक्टिव्हिटी होत असल्यामुळे आपल्याला इथला आजचा एक जो व्हिडिओ आहे, स्पेशल व्हिडिओ, आपण कालही एक व्हिडिओ टाकलेला आहे. आज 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 आपण पुन्हा एकदा व्हिडिओ टाकत आहोत मित्रांनो. तर आज जे काही नवीन कामं झालेली आहेत त्या संदर्भात आपल्याला आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक गोष्टीची आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज
तर मित्रांनो, आता आपण बघू शकतायत, आपण फायनली आपण रेल्वे स्टेशनवरती आल्यानंतर आपण एंट्री गेटनी आतमध्ये जाऊयात, बघूयात आपण काम कशा पद्धतीने चालू आहे, काय काय ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या सुविधा आहेत रेल्वेच्या. वरती बोर्ड लावलेले आहेत बघा तिन्ही भाषेमध्ये, वाडवनी रेल्वे स्टेशन, वाडवनी रेल्वे स्टेशन म्हणून इंग्लिश इंग्लिश हिंदी आणि मराठीमध्ये. तर आपण बघूयात, वर्कर लोक काम करत होते. एवढ्या कडकडत्या आग ओकणाऱ्या उन्हातसुद्धा जे लेबर लोक आहेत ते काम करत होते, आपापली ड्यु ड्युटी ते लोक निभवत होते. आणि आम्ही व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न होतो, कारण आम्हाला नवीन नवीन अपडेट द्यायचं होतं. आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपल्याला नवीन माहिती द्यायची होती कुठपर्यंत आपल्या रेल्वे स्टेशनचं काम आलं. तर तितक्यात आम्ही नंतर आतमध्ये एंट्री मारली. आतमध्ये एंट्री मारल्यानंतर असं जाणवलं एकदम पॉश, आपण आपल्या घरीसुद्धा एवढं पॉश नसेल एवढं पॉश त्यांनी आतमधलं वातावरण केलेलं होतं. काही सूचना फलक पण लावलेले होते साईडला, दोन्ही साईडला. रॅम्प वगैरे एकदम व्यवस्थित चकाचक झालेला होता. रंगरंगोटीचं एक काम अगदी व्यवस्थित झालेलं, पी ओ पी वगैरे सगळं एकदम काम असं नाही का अट्रॅक्टिव्ह आणि रेखीव झालेलं आहे. तर आतमध्ये थोडंसं आम्ही पुन्हा थोडं पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर म्हणलं चला आपण बघूयात बोर्ड काय काय लावलेत. तर बोर्ड वगैरे लावलेले आहेत, सगळ्या गोष्टी सूचना फलक वगैरे लावलेलं आहे. इलेक्ट्रिशियनचं काम पण सध्या चालू आहे. तितक्यात मग आपण म्हणलं चला आपण वरती जिन्यावरती जाऊ, जिन्यावरती जाऊन बघूयात दुसऱ्या मजल्यावरती काय काय ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. तर जिन्यावरती गेल्यानंतर एकदम पॉश असं जिना पण झालेला आहे. फक्त राहिल्या त्या खिडक्याच्या काचा वगैरे बसवायच्या राहिलेल्या आहेत. बाकी स्टाईल वगैरे आणि पी ओ पीचं काम एकदम ॲक्युरेट झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रेल्वे वाडवनी रेल्वे स्टेशनचं काम अप्रतिम आणि अतिशय सुंदर असं काम झालेलं आहे मित्रांनो. आत्तापर्यंतच्या रेल्वे स्टेशनच्या जेवढ्या आपण रेल्वे स्टेशनचे व्हिडिओ काढले त्या रेल्वे स्टेशनपैकी हे रेल्वे स्टेशन खूप सुंदर असं बनवलेलं आहे. तर आम्ही थोडक्यात थोडंही थोडं पुढेही गेलो. पुढे गेल्यानंतर बघितलं पर रूमला लॉक होतं. लॉक असल्यामुळं आपल्याला आतमधला व्ह्यू जास्त बघता आला नाही, तरीसुद्धा आपण खिडकीतून दाखवण्याचा प्रयत्न केला की आतमध्ये किती पॉश प्रकारे काम केलेलं आहे ते. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं पुढे गेलो.
पुढे गेल्यानंतर बघूयात म्हणलं की आपण वरती छतावरती आलो आहेत, पण इथंही लॉक लावलेलं होतं त्यांनी. लॉक आपण खोललं. लॉक खोलल्यानंतर बघितलं बाहेरचा नजारा. बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअस अंशामध्ये जे ऊन तापत होतं, ऊन जे सूर्य जो आग ओकत होता, तेवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर वरून बघितला नजारा रेल्वे स्टेशनचा, काय दिसतोय, कसा दिसतोय, तर खरंच अप्रतिम नजारा होता. निळ्या पत्र्यांनी अक्षरशः सुंदर वातावरण केलेलं होतं सगळं, रॅम्प वगैरे आणि जे रूपचं जे रूप होतं, रूप एकदम असं सुंदर दिसत होतं वर वरतून. आणि मग तिथून थोडंसं पुढे गेलो, पुढे जाऊन बघितलं आपण व्ह्यू आणखीन बघितला कशा प्रकारे दिसतो, कशा प्रकारे नाही. साईडला लेबर लोक काम करत होते. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सुद्धा त्यांनी कामाचे हाल सोडले नाहीत. आणि थोडंसं पुढे आलो, पुढे आल्यानंतर बघितलंय तर समोरचा जो पादचारी पूल आहे तो कम्प्लिटेशनच्या पाठीमागं आहे. काही दिवसात तोही कंप्लीट होईल. आणि खाली वर्कर लोक, रेल्वेचे जे लेबर लोक आहेत, वर्कर लोक ते काम करत होते. थोडंसं बरं वाटलं, पण ऊन ऊन असं खूप जाणवत असल्यामुळं पडदिशीन तिथनं काढता पाय घेतला आणि काढता पाय घेऊन आम्ही पुन्हा नंतर खाली जाण्यासाठी निघलो होतो निघलो. तर ऊन बघू शकतायत मित्रांनो, ऊन इतकं कडकड ऊन होतं, असलं भयानक ऊन होतं की आपल्याला थांबू वाटत नव्हतं. व्हिडिओ काढताना सुद्धा त्रास जाणवत होता उन्हाचा. तर जास्त वेळ नको म्हटलं घ्यायला आपण, नाही का. आणि ऊन जर लागलं तर पुन्हा अतिरिक्त बेजार होईल, त्याच्यापेक्षा म्हणलं आपण पडदेशीन व्हिडिओ काढावं. थोडंसं थोडे थोडे शॉट घेतले आणि नंतर आम्ही रिटर्न दरवाजाच्या दिशेने निघलो. बघू शकतात मित्रांनो, उन्हाचा किती कडक पहारा आहे, ऊन किती, सूर्य किती आग ओकतोय ते तुम्ही बघू शकतात, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात मित्रांनो. खूप खतरनाक ऊन आहे. तर मग आम्ही खाली आलो, स्टेशनपाशी आलो. खाली बघितल्यानंतर खूप सुंदर असं वातावरण होतं, थंड थंड वातावरण होतं, सगळं रूपचं वगैरे काम झालेलं होतं. बाकी छताचं काम तर ऑलरेडी अगोदरच कंप्लीट झालेलं आहे सगळं. आता खाली जे होतं तर रॅम्प वगैरे चालू आहे काम, रॅम्पचं काम चालू आहे. आणि आता सिमेंट वगैरे खाली गच्ची, सिमेंटची गच्ची वगैरे आणि जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत, जे काही केबल वगैरे आहेत ते हातरण्याचं आणि त्या पानपोईचं, बाकीच्या जे चालर चिल्लर गोष्टी आहेत त्यांचं नूतनीकरण सुरू आहे, सुशोभीकरण सुरू आहे, काम चालूच होतं. तुम्ही बघू शकतायत मित्रांनो, अशा प्रकारे खूप सुंदर असं हे वाडवनी रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. काम थोडं संत गतीने झालं आहे, पण आपल्या वाडवनी रेल्वे स्टेशनचं जे काम आहे ते खूप खूप सुंदर असं काम झालेलं आहे मित्रांनो. बाकीच्या रेल्वे स्टेशनसारखं काम नाही आहे. बाकीचं जे रेल्वे स्टेशनचं जे काम आहे ते उन्नीस बीस केलेलं आहे, पण इथलं काम जर बघितलं, इथल्या कामाची क्वालिटी जर बघितलं तर एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर. या लोकांनी कुठलीही कसर सोडलेली नाही आहे की आपल्याला हे काम नाही आहे करायचं. त्यांनी प्रकर्षाने स्वतः जातीय लक्ष घालून त्यांनी प्रत्येक गोष्टीला त्यांनी विशेष महत्त्व देऊन काम करून घेतलेलं लेबरकडनं. कुठेही अशी चूक झालेली नाही किंवा कुठेही असं हलगर्जीपणा नाही आहे कामामध्ये. तुम्ही बघू शकतात, आपण हॉलमध्ये जाऊ, हॉलमधलं दृश्य दाखवतो मी तुम्हाला. हॉलमध्ये असला जबरदस्त हॉल बनवलेला आहे. वरती पी ओ पी वगैरे, साईडला साईड म्हणजे खिडक्या वगैरे दाखव बसवलेल्या आहेत. तर खूप सुंदर असं एकदम हॉल, एकदम जबरदस्त हॉल केलेला आहे. मी विचारही करू शकत नाही असा जबरदस्त त्यांनी हॉल करून झालेला आहे. हॉलमधनं बाहेर आलो आम्ही. नंतर हॉलमधनं बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकतात आपलं फायनली रेल्वे स्टेशनचा नजारा बघू शकतात. रेल्वे स्टेशनवरती सध्या तरी कामाचा जो आढावा आहे किंवा कामाचा जो वेग आहे तो अतिशय वेगाने चालू आहे. तितक्यात दोन बच्चे कंपनी ट्रॉलीत बसून एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये बच्चे कंपनी ट्रॉलीत बसून त्या ट्रॉलीचा आनंद घेत होती. लेबर लोक आपापल्या कामात व्यस्त होती, तर हे दोन चिमुकले ट्रॉलीचा आनंद घेत होते. तर छान असं एकदम एकंदरीत मिळता इथलं जे वातावरण आहे खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि आपण भविष्यातील हे जंक्शन आहे, हे जंक्शन असल्यामुळं इथं आपल्याला नाव ठेवण्यासारखं इथं कुठलीच गोष्ट नाही आहे की नाही का इथं रेल्वे प्रशासनाने इथं काही कमी म्हणजे कुठं कमी निर्मिती केली आहे किंवा इथं कुठलंही काम नाही केलेलं आहे किंवा इथं काही कमी आहे कामाची, असं कुठलाही डिपार्टमेंट ठेवलेलं नाही. प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी व्यवस्थित एकदम आणि सगळ्यांकडनं व्यवस्थित काम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता त्या समोरचा पादचारी पूलसुद्धा येत्या आठ ते दहा दिवसात हा कंप्लीट श कम्प्लिटेशनच्या मार्गावरती आहे. आठ ते दहा दिवसात हा पादचारी पूल क्लिअर होणार आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता बाकी रेल्वे स्टेशनचा व्ह्यूही बघू शकता तुम्ही, कामाचा आढावा तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकता. खूप स्पीडनी काम चालू आहे, अतिशय तीव्र स्पीडनी काम चालू आहे. आणि इथं दिरंगाई, इथं हलगर्जीपणा कुठलाही होत नाही. प्रत्येक अधिकारी आपापलं काम चोख बजावत आहे. जे लेबर लोक आहेत तेही आपापलं काम एकदम व्यवस्थितरित्या पार पडत आहेत. कारण कोणीही असा कंटाळेखोरपणा करत नाही आहे ह्या रेल्वे स्टेशनच्या कामासाठी किंवा लेबर काम चुकारपणा करत नाही आहे कुठलंही. प्रत्येकजण आपापली जिम्मेदारी शंभर टक्के निभावण्याचा हा प्रयत्न करत आहे. साईडला तुम्ही बघू शकतात, पुढे बघू शकतात, अशा रखरखत्या उन्हात सुद्धा तो बांधी बांधत होता. कॉन्क्रीटच्या कामासाठी जे लोखंड आणि जे सळ्या लागत आहेत त्या सळ्यांची ती बांधणी करत होता तिथं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात त्या पुलावरती सुद्धा तो एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये तो वेल्ड करत होता. वेल्ड करत करून पूल तयार करण्याचा तो लवकरात लवकर पूल तयार करावा म्हणून तो झटत होता. त्याच्यानंतर आपण पाठीमागचा व्ह्यू बघितला. पाठीमागचा जे व्ह्यू आहे, एंट्री गेट जे आहे, तर खरंच अप्रतिम एंट्री एंट्री गेट आहे. कारण कलरचं शुभ.